वाघेश्वरी लोधिवली ते वयाळकडे जाणाऱ्या रस्त्यालगत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीने भर पावसात काम सुरू केले असून हा रस्ता नक्की कोणाचा हा प्रश्न लोधिवली आणि वयाळ टेंभरी आणि आदिवासीवाडी ग्रामस्थ यांना पडला असून सार्वजनिक बांधकाम विभागाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीला नोटीस दिली, तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीने सार्वजनिक बांधकाम विभागाला नोटीस दिली आहे. आमदार महेश बालदी यांच्या फंडातून या रस्त्यासाठी 4 कोटी निधी मंजूर असून रस्ता कोणाच्या मालकीचा म्हणून ठेकेदार यांना काम करता येत नाहीये. आज वाघेश्वरी ढाबा येथे याबाबत बैठक घेण्यात आली. त्यावेळी ग्रामस्थ यांनी आक्रमक भूमिका घेत रस्ता दुरुस्त करावा ही मागणी केली आहे. चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पवार यांच्या मध्यस्थीने ही बैठक पार पडली. यावेळी रमेश गायकवाड, सरपंच टेंभरी, नितीन तवळे, ग्रामसेवक गोकुळदास राठोड, प्रशांत राखाडे, उपकार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, गायकवाड अभियंता, RT Vaydande, उपविभागीय अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, मनोज मोहोळ, प्रोजेक्ट मॅनेजर, प्रवीण जांभळे, निखिल पाटील, रोशन गायकवाड, रुपेश पवार, देवा पवार, योगेश फाटे, दिलीप ठोंबरे, विलास म्हात्रे, निलेश ठोंबरे, सागर सुखदरे, अक्षय म्हात्रे, समीर म्हात्रे, दिगंबर मापाडी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी पाताळगंगा.